अखेर प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीशी फारकत घेतली. खरं तर फारकत घेतली असंही म्हणता येणार नाही, कारण आंबेडकर महाविकास आघाडीत होते का हाच खरा प्रश्न होता. आंबेडकरांनी आता थेट आपली भूमिकाच स्पष्ट केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत आंबेडकर स्वतंत्र लढणार हे स्पष्ट झालंय. विदर्भातील काही जागांवर त्यांनी आपले उमेदवारच जाहीर करून टाकले आणि स्वतः अकोल्यातून लढणार हेही घोषित केलं. आता आंबेडकरांच्या या खेळीनं काय साध्य होणार आहे? वंचित बहुजन आघाडी कुणाचं गणित बिघडवणार आहे? जरांगे फॅक्टर वंचितला फायद्याचा ठरणार आहे का? आणि महत्त्वाचं म्हणजे यंदा तरी वंचितचं खातं उघडणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. मंगळवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या संजय राऊतांनी प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबतच असल्याचं ठामपणे सांगितलं होतं. त्यांच्याशी चर्चाही सुरू असल्याचं ते म्हणाले. पण बुधवार उजाडला आणि आधी शिवसेनेची यादी जाहीर झाली आणि त्याच्या काही वेळातच आंबेडकरांनी महाविकास आघाडीला मोठा धक्का दिला. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात विदर्भात ज्या ठिकाणी निवडणुका होणार आहेत त्या ठिकाणी त्यांनी उमेदवार दिले आहेत. आता प्रश्न असा आहे की प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीसोबत न जाता थेट असा निर्णय का घेतला? तर इतके दिवस चाललेल्या चर्चा आणि बैठकांमधून वंचित बहुजन आघाडीला जे हवं होतं ते मिळालं नाही. आम्ही जे मुद्दे मांडले त्यावर महाविकास आघाडीकडून प्रतिसाद मिळाला नाही, म्हणूनच आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. याच दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी जरांगे पाटलांशीही चर्चा केली. या चर्चेत ओबीसी समाजाला राजकीय प्रतिनिधित्व, मुस्लिम आणि जैन समाजाचा वाटा याविषयी बोलणं झालं. महत्त्वाचं म्हणजे वंचितनं ज्या जागांवर उमेदवार उभे केले आहेत त्यांना मनोज जरांगेंचा पाठिंबा आहे. याच मनोज जरांगे फॅक्टरकडे दुर्लक्ष करू नका असंही आंबेडकरांनी महाविकास आघाडीच्या बैठकांमध्ये सांगितलं होतं. पण त्यांनी त्याकडे लक्षच दिलं नसल्याचं आंबेडकरांनी सांगितलं. अखेर या सगळ्या कारणांमुळे वेगळी चूल मांडण्याचा निर्णय आंबेडकरांनी घेतला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं तब्बल सत्तेचाळीस जागांवर आपले उमेदवार उतरवले होते, पण एकाही जागेवर त्यांचा उमेदवार निवडून आला नाही. मात्र अनेक ठिकाणी मतांच्या गोळाबेरजेत वंचितच्या उमेदवारांनी मोठा उलटफेर केला होता. त्यामुळे यंदाही असंच होणार का? जरांगे पाटलांचा वंचितला किती फायदा होणार याचं उत्तर आता चार जूनलाच मिळेल.